नडगाव जिल्हा परिषद गटातून जगन्नाथ (बाळा) कृष्णा वाळिंबे इच्छुक उमेदवार. भाजप पक्षातून निवडणूक लढवायची जोरदार तयारी. सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात जगन्नाथ कृष्णा वाळिंबे यांचे भरीव योगदान. नडगाव जिल्हा परिषद गटात चुरशीची लढत होणार. नडगाव जिल्हा परिषद गटातून जगन्नाथ (बाळा) कृष्णा वाळिंबे यांनी निवडणुकीच्या तयारीला सुरुवात केली असून ते भाजप पक्षातून उमेदवारी मिळवण्यासाठी इच्छुक असल्याचे समजते. वाळिंबे हे अनेक वर्षांपासून सामाजिक, शैक्षणिक आणि जनसंपर्क क्षेत्रात सक्रिय असून स्थानिक नागरिक, शेतकरी व युवकांमध्ये त्यांचा चांगला प्रभाव आहे. वाळिंबे यांनी विविध सामाजिक उपक्रमांद्वारे नडगाव परिसरात आपले ठसे उमटवले आहेत. शेतकऱ्यांच्या अडचणी, पाण्याची समस्या, रस्त्यांची दुरुस्ती तसेच शिक्षण क्षेत्रातील उपक्रमांमध्ये त्यांनी पुढाकार घेतला आहे. यामुळे मतदारसंघातील ग्रामस्थांमध्ये त्यांच्या उमेदवारीबाबत सकारात्मक चर्चा आता सुरू आहे. भाजपच्या स्थानिक कार्यकर्त्यांशी समन्वय साधून वाळिंबे यांनी आपली तयारी अधिक जोमाने सुरू केली असून येणाऱ्या निवडणुकीत त्यांनी चांगले बळकट जनाधार तयार केला आहे. पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांशीही त्यांनी चर्चा केली असल्याची माहिती मिळते आहे. नडगाव जिल्हा परिषद गटात स्पर्धा चुरशीची होण्याची शक्यता असून वाळिंबे यांच्या प्रवेशामुळे भाजपचा प्रचार अधिक प्रभावी होईल असा विश्वास कार्यकर्ते व्यक्त करत आहेत. स्थानिक नागरिकांच्या प्रश्नांसाठी नेहमी तत्पर असलेले जगन्नाथ (बाळा) वाळिंबे हे लवकरच अधिकृतरित्या उमेदवारीची घोषणा करतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.